समाजाने एकत्र येऊन कार्य केलं तर खऱ्या अर्थाने डॉ. बाबासाहेबांना आदरांजली ठरेल, प्रीतम रुके यांची प्रतिक्रिया. दापोलीत केळुसकर नाका येथे डॉ. बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली वाहण्यासाठी हजारोंच्या संख्येने जनसागर एकवटला होता. समाजाचे व पक्षाचे पुढारी देखील यावेळी उपस्थित होते. बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त या ठिकाणी दापोलीमध्ये एक जनसभा घेण्यात आली. यावेळी मान्यवरांनी आपले मोलाचे विचार व्यक्त केले. बौद्ध समाजाने एकत्र येऊन कार्य केलं तर खऱ्या अर्थाने बाबासाहेबांना श्रद्धांजली ठरेल, अशी प्रतिक्रिया यावेळी नेते प्रीतम रुके यांनी व्यक्त केली.
5 दिवस जे आहेत ते धम्माप्रती बाबासाहेबांची चळवळ ही आपल्याला दिसून येते. जे भरभरून दिलं ते आपल्याला दिलाही न संपणार आहे, परंतु बाबासाहेबांनी खऱ्या अर्थात जो धम्म दिला आहे हा धम्म तुम्हाला आणि आम्हाला जिवंत ठेवण्याचा आहे. आज धम्माच्या प्रती जे काही चाललेलं आहे याची कारणमीमांसा करणं गरजेचं आहे. आणि म्हणून दुसरा दोष देण्यापेक्षा असा सुंदर धर्म बाबासाहेबांनी दिला आहे, त्या धम्माप्रती आपण त्या धम्म मार्गावरून चालूया. त्याकरता हा मुद्दा मी मुद्दा या ठिकाणी सांगितला आदरणीय शेतकरी की त्याकरता आपल्या बहुजन सेवा संघाच्या वतीनं उद्याच्या 15 तारखेपासून तर मला वाटतं 24 तारखेपर्यंत चारिकेचा कार्यक्रम आपण घेतला आहे. हा चारिकाचा जो कार्यक्रम आहे, हा चारिका कार्यक्रम हा काही नवीन नाही आहे, पण आपल्यासाठी नवीन आहे सर्वांसाठी. हा चारिका कार्यक्रम काय आपल्याला माहिती नाही, पण ही बुद्ध संस्कृती आहे. हजारो 2500 वर्षापूर्वीची संस्कृती आहे. त्या 2500 वर्षापूर्वीची संस्कृती जी आहे तो कार्यक्रम आपण खऱ्या अर्थानं आपण घेणार आहोत. आणि म्हणून त्याची माहिती मला वाटतं सन्माननीय आदरणीय अध्यक्ष देतील, परंतु धम्म किती महत्त्वाचा आहे आणि म्हणून तो समजून घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी दिलेल्या धम्म मार्गावरती आपण चालूया. हीच खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना अभिवादन होईल, हीच खरी श्रद्धांजली होईल. मी अधिक न बोलता, कारण कार्यकर्त्यांना मला वाटतं रुपेची वरचंडेंनी बोलायला सांगितलं, प्रत्येकजण म्हणत मी आता नाही बोलेल, मी नंतर बोलेल. त्यांना महत्त्वाचं बोलायचं आहे सगळ्यांना, त्यामुळे त्यांच्यासाठी वेळ दिला पाहिजे. आणि म्हणून मी आज अधिक बोलत नाही आहे, परंतु ते करायला पाहिजे. सर्वांनी एकत्र येऊया, सर्व सांघिक येऊया, सर्वांनी एकत्र येऊन हा जो गाडा बाबासाहेबांनी आपण दिला आहे, गाडा जरी पुढे नेता आला नाही आहे तरी तो मागे मागे ठेवता कामा नये. आणि म्हणून बाबासाहेबांनी मध्यम मार्ग दिला आहे. बुद्धाच्या मध्यम मार्गाने खरं चालत असताना सर्व आपल्या दापोली तालुक्यातील सामाजिक संघटना असेल, आपले विविध राजकारणाचे पक्ष असतील, विचाराचे पक्ष असतील, या सर्वांनी एकत्र येऊन खऱ्या अर्थानं काम केलं तर जे कार्य जे अपुरं आहे हे कार्य खऱ्या अर्थानं आपण केलं तरच बाबासाहेबांनी सदा घडेल असं मला वाटतं. मी आज अधिक न बोलता बाबासाहेबांना या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं मी विनम्रपणे अभिवादन करतो. इथेच थांबतो. जय भीम.
या देशामध्ये क्रांती घडली की रिपब्लिकन पक्षाचे चार
ज्योती बिवलकर, dapoli वार्ता.
पक्षाची काय वाटाघाट झाली, त्याच्यानंतर आत्मपरीक्षण.